तुम्हाला वाटतंय की पाय म्हणजे फक्त 3.14 आहे? मग सांगा, हा आकडा कधी थांबतो किंवा यातून कोणतं चित्र दिसतं आणि पायमध्ये तुमचं नाव सापडेल असं मी सांगितलं तर? आज आपण बघणार आहोत पायचं असं गुपित जे तुम्ही कधी शिकले नाही शाळेत. पाय ही कल्पना नवीन नाहीये. 3000 BC मध्ये बॅबिलॉनियन लोकांनी पायला 3.25 असं मानलं. इजिप्शियन म्हणायचे 3.1605. पण यानंतर आले आर्किमिडीज, ज्यांनी सांगितलं की पाय हे दोन फॅक्टरमध्ये आहे, 22/7. पण त्यापेक्षा मोठं आणि गधड काहीतरी आहे हा का. पाय एक इरॅशनल नंबर आहे, म्हणजे यातले दशांश कधी थांबतच नाहीत, नाही रिपीट होतात. उदाहरण 3.1415926535 आणि पुढे 100 कोटी अंक अजून. त्या 100 कोटी अंकात एक गोष्ट आढळली. एका विद्यार्थ्यानं पायचे 10 लाख अंक कम्प्युटरमध्ये टाकले आणि त्याला सापडलं CAT, cat हे शब्द. म्हणजे पायमध्ये तुमचं नाव, तुमची जन्मतारीख सगळं सापडू शकतं. पायचे अंक जर एका गोलामध्ये डॉट्स म्हणून काढले तर एक सुंदर चित्र दिसतं. हे आकडे म्हणजे कविता, संगीत आणि गणिताचा संगम आहे. पायवर पोएट्री, पाय डे आणि पाय रिसिशन स्पर्धा देखील असतात. पाय हा एक कोड आहे, तो सर्कलमध्ये लपलेला आहे. पाय बरोबर सरकम्फरन्स भागिले डायामीटर, म्हणजे पृथ्वीच्या आजूबाजूला जरी मोजलं तरी पाय तिथंच आहे. तो प्रत्येक वर्तुळात आहे, तुमच्या डोळ्यात, फुलांच्या पाकळ्यात, चंद्राच्या कक्षेत. Pi is everywhere. पायमध्ये जर सगळे अंक आहेत तर त्यात आपली कविता, आपली भाषा, आपलं अस्तित्व आहे का? पाय कधी थांबत नाही, म्हणूनच तो आकड्यांचा नाही, अनंततेचा प्रतीक आहे. शेवटी पाय म्हणजे 3.14 नाही, तो आहे you and me and everything. तुमच्या मित्रांना वाटतंय पाय म्हणजे एक बोरिंग फॉर्म्युला, हा व्हिडिओ त्यांना लगेच पाठवा आणि त्यांचं गणित बदला. उद्या भेटूया एक अशाच कथेसाठी पुस्तकाच्या पलीकडचं. आणि असंच स्मार्ट पद्धतीने शिकायचं असेल तर रोज रात्री 9 वाजता आणि 10 वाजता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मी लाईव्ह येतोय. जाऊन एकदा चॅनल प्रॉपरली बघून घ्या. आणि अशाच आपल्या दोन मालिका, दुसरी मालिका आहे अर्धसत्य, जी 8 वाजता येते, आणि तिसरी मालिका आहे खरं काय आहे, खरं काय आहे? तर ह्या मालिकेला नक्की भेट द्यायला विसरू नका, कारण खरं काय आहे ह्या मालिकेमध्ये आपण भारतात नक्की कोणत्या गोष्टी घडतात आहे किंवा महाराष्ट्रात कोणत्या गोष्टी घडतात आहे ज्या आपल्याला ठाऊकच नाहीये आणि ज्या कदाचित भविष्यातल्या परीक्षांना विचारू शकतात. सो भेटूया आपल्या उद्याच्या 7च्या एपिसोडमध्ये पुस्तकाच्या पलीकडं.